सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
हजार पंचवीसच्या आदेशानुसार सासवड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आरक्षण सोडतीसाठी माननीय उपविभागीय अधिकारी पुरंदर श्रीमती वर्षा लांडगे मॅडम यांची नियुक्ती जिल्हाधिकारी महोदयांनी केलेली आहे. मी सासवड नगर परिषदेच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आणि मॅडम, आपली परमिशन असेल तर मी प्रस्तावना. सासवड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडतीसाठी उपस्थित सर्व पदाधिकारी, मान्यवर आणि नागरिक तसेच पत्रकार सर्वांचं मी स्वागत करतो. आणि प्रारूप रूपरेषा आपणाला प्रथम मी पीपीटीद्वारे सा सादर करतो, जेणेकरून बरेच जणांच्या शंका निरसन होईल. तरी आज आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी आपण सोडत घेत आहे. माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील तीन दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार नगर परिषदेच्या सदस्यपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्याची एक रूपरेषा आपण पुढे दिलेली आहे. आजची सोडत, त्याचं उद्या नऊ तारखेला प्रसिद्धीकरण, नऊ ते दहा चौदा तारखेपर्यंत त्याच्यावरती आपण हरकती घेऊ शकता. आणि सतरा तारखेला प्राप्त हरकतीवर जिल्हाधिकारी महोदयांनी अभिप्राय माननीय विभागीय आयुक्त यांना सादर करायचा आहे. आणि त्यानंतर माननीय विभागीय आयुक्त हे प्रारूप आरक्षणावर प्रारूप आरक्षणावरती प्राप्त हरकतींच्या सूचनांचा विचार करून आरक्षण अंतिम करणार आहे चोवीस दहा पर्यंत. आणि अंतिम आरक्षणाचं राजपत्रामध्ये गॅजेट प्रसिद्ध होणार आहे अठ्ठावीस दहाला. म्हणजे हे आरक्षण आज घेतलेलं आपण हरकती व सूचनासह अंतिम अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध होईल. आता नगरविकास विभागाकडील अधिसूचना क्रमांक एम सी एम दोन हजार एकवीस दिनांक दोन हजार पंधरा दो पंधरा बारा दोन हजार एकवीस रोजीच्या आदेशान्वये महाराष्ट्र नगर परिषदा प्रभागामध्ये राखीव जागांचं वाटप करणे आणि त्या जागा चक्रानुक्रमे फिरवण्याच्या पद्धत नियम दोन हजार एकवीस मधील नियम आठ नुसार आरक्षण चक्रानुक्रमे फिरवण्याच्या प्रयोजनात सदर निवडणूक ही पहिली निवडणूक मानली जाईल असं आदेशित आहे. त्यामुळं ही आपली पहिली निवडणूक ह्या दृष्टीनं आरक्षित निश्चित होणार आहे.
आता आपल्या प्रभाग रचनेचे रूपरेषा अशी आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाकडील सूचनेनुसार दोन हजार अकराची लोकसंख्या आपणाला कन्सिडर करायला सांगितलेली आहे. आपली दोन हजार अकराची लोकसंख्या एकतीस हजार आठशे एकवीस, त्यानुसार सदस्य संख्या आपली बावीस येते. बावीस पैकी अनुसूचित जातीसाठी म्हणजे एस सी प्रवर्गासाठी दोन जागा रिझर्व्ह राहतात. अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे लोकसंख्या फक्त पाचशे तेवीस असल्यामुळे ते गुणांकात येत नाही, त्यामुळे शून्य जागा रिझर्व्ह राहतात. आणि नागरिकांच्या प्रवर्गासाठी म्हणजे ओबीसीसाठी एकूण सहा जागा आरक्षित राहतात. आता बावीस पैकी पन्नास टक्केनुसार महिलांच्या अकरा जागा निश्चित राहणार आहेत. त्या महिलांच्या अकरा जागेपैकी अनुसूचित जातीकरता दोन जागेपैकी एक जागा, अशी अनुसूचित जागा जा, जातीकरता एक महिला, अनुसूचित जमातीसाठी निरंक आणि नागरिकांच्या प्रवर्गासाठी सहा जागेपैकी निम्म्या तीन जागा ह्या महिलांसाठी राखीव राहतील आणि सर्वसाधारण महिलांसाठी सात जागा, अशा एकूण अकरा जागा महिलांसाठी राखीव राहतील. आता आपण आरक्षण सोडतीचा म्हणजे एक रूपरेषा देतो तुम्हाला. आपल्या इथं पहिली पहिली निवडणूक कन्सिडर असल्या कारणाने आपण अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या त्या प्रभागातील एकूण लोकसंख्येच्या प्रमाणातील टक्केवारीनुसार उतरत्या क्रमाने प्रथम असलेले दोन प्रभाग हे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित राहतील आणि त्या दोन जागेपैकी एक जागा महिलांना राहील. हे आपलं परिशिष्ट दोन आहे. आपण ते एस सीचे पॉप्युलेशन त्या वॉर्डातील पॉप्युलेशनच्या अगेन्स्ट पर्सेंटेज काढून तिथं लावलेलं आहे. त्यानुसार प्रभाग नंबर तीन मधील टोटल लोकसंख्या तेवीसशे तीस पंचवीस तीन हजार पंचवीस अशी आहे. त्यातली अकराशे एक एस सीचं पॉप्युलेशन आहे, तर त्याची पर्सेंटेज छत्तीस पॉईंट एकोणचाळीस टक्के येते. प्रभाग नंबर चार मध्ये एकतीसशे अकरा पैकी चारशे पाच एस सी पॉप्युलेशन आहे, त्याची पर्सेंटेज तेरा पॉईंट झिरो वन पर्सेंट येते. दोन प्रभागामध्ये सव्वीस येते, त्याची पर्सेंटेज दहा पॉईंट एकतीस टक्के येते. तसेच नऊ सव्वीस अठ्ठेचाळीस पैकी दोनशे अकरा सात पॉईंट शहाण्णव पर्सेंट ह्या उतरत्या क्रमाने आपण परिशिष्ट लावलेला आहे. त्यानुसार आपले प्रथम दोन प्रभाग, प्रभाग नंबर तीन ची पर्सेंटेज छत्तीस पॉईंट एकोणचाळीस आहे आणि प्रभाग नंबर चार ची पर्सेंटेज तेरा पॉईंट झिरो एक आहे. हे दोन प्रभाग एस सी साठी रिझर्व्ह राहतील. आता एस सी महिलांची आपण ह्या दोन प्रभागातील एक जागा निश्चित करणार आहे, ती आपण सोडतीद्वारे करणार आहे. आता नागरिकांच्या प्रवर्गासाठी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण सोडताना आपल्याला एस सीला रिझर्व्ह असणारे दोन वॉर्ड सोडून उर्वरित नऊ वॉर्डमधनं आपण आरक्षण सोडत काढणार आहे.
तर आपला प्रथम निवडणुकीनुसार प्रभाग तीन आणि चार सोडतावर आला आहे. मग उर्वरित एक, दोन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा या प्रभागापैकी सहा प्रभाग हे सहा जागा ह्या ओबीसीसाठी रिझर्व राहतील आणि एकूण सहा जागेपैकी परत परत त्या चिठ्ठ्या फायनल झाल्यानंतर तीन जागा महिलांसाठी राहतील. आपण हा एक संभाव्य म्हणजे पुढचे संभाव्यता दाखवली, तिथे दोन जागा गेलेल्या, दोन प्रभाग गेले आणि मग आपल्याला उर्वरित नऊ प्रभागापैकी ओबीसीसाठी आरक्षण काढायचं. आता मागासवर्गीय महिलांसाठी पण त्या सहा जागेपैकी तीन जागा रिझर्व राहणार. मग अंतिम टप्प्यामध्ये आपण सर्वसाधारण महिलांसाठी जी जागा उर्वरित आरक्षित अपेक्षित आहे त्याचं आरक्षण सोडत करणार आहे. आपल्याला एस सी महिलांसाठी एक गेली, ओबीसी महिलांसाठी तीन गेल्या, असे अकरा पैकी चार जागा तिथे समाप्त झाल्यामुळे राहिलेल्या उर्वरित सात जागा ओबीसी आपल्या जनरल महिलांसाठी राहतील. त्याची आरक्षण सोडत वरचे आरक्षण निश्चित झाल्यानंतर पुढे येईल.
नमस्कार सर्वांना. मी वर्षा लांडगे, एस डी ओ पुरंदर आहे काम करते. आता सी ओ साहेबांनी पूर्ण माहिती तुम्हाला दिलेलीच असेल. त्याच्यामध्ये आता आपण सुरुवात जी करणार आहोत त्याच्यामध्ये एस सी साठी रिझर्व हे पहिले दोन झालेले आहेत. पहिले दोन त्याच्यामध्ये आपण सिलेक्ट करणार आहोत आता की कुठले दोन येतील. त्याच्यानंतर दोन एस सीसाठी आहेत, त्याच्यानंतर ओबीसीसाठी सहा आपल्याला करायचे आहेत. दोन एस सीसाठी आहेत, त्याच्यामध्ये एक महिला असेल म्हणजे पन्नास टक्के आरक्षणानुसार, आणि ओबीसीसाठी जे सहा आहेत त्याच्यामधल्या तीन सीट ह्या महिलांच्या असतील, ते पण आपण पुढे काढणार आहोत. मग उरलेले जे पंधरा असतील ते ओपनमध्ये आहेत, म्हणजे ओपनमध्ये त्याच्यामध्ये आपण महिलांसाठी सात आपण काढू. हां, पुढे म्हणजे अशी ही सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण सीट्स आहेत, त्याच्यामधून सर्वसाधारण महिलांसाठी सात सीट्स आपल्याला काढायच्या आहेत. तर आता आपण या प्रोसिजरला सुरुवात करूया. कोणाला काही हरकत किंवा तुमच्या असतील तर त्या ह्या आरक्षण सोडत झाल्यानंतर आपण घेऊया. ठीक आहे, तर आपण पुढे प्रोसिजर सुरू करूया.
आपण आता एक करायचं आहे म्हणजे सगळ्यांना समजून यावं आणि त्याचं सुद्धा हे व्हावं म्हणून प्रभाग नंबर तीन आणि चार च्या पहिल्या जागा एस सी साठी रिझर्व्ह राहतील, त्याची नोंद घेतोय आपण. पर्सेंटेजनुसार तीनच्या प्रभागाची लोकसंख्या परिशिष्ट दोन दाखवा, एकोणचाळीस टक्केच्या वर जात असल्या कारणाने.
सॉरी छत्तीस पॉईंट एकोणचाळीस टक्के तेवढी असल्या कारणाने तीन आणि प्रभाग नंबर चार हा तेरा पॉईंट झिरो एक. आता आपण एस सी महिलेसाठी ह्या दोन जागेपैकी कोणती जागा जाणार हे निश्चित करूया. त्यासाठी आपल्याला प्रभाग नंबर तीन आणि प्रभाग नंबर चारचे आपण चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकणार. त्यातली एक चिठ्ठी जो लहान मुलगा एखादा विद्यार्थी उचलल त्यातली एक जागा ही एस सी महिलेसाठी जाईल. एक विद्यार्थी वर या.
आता हे तीन आणि चार साठी आपण जे राखीव आहे एस साठी, त्याच्यामध्ये आपण महिला आरक्षण असणार आहे, एस सी महिला.
विद्यार्थी बाळा काय नाव आहे?
अर्णव सचिन होळकर.
तीन नंबर प्रभागातील एक एस सी ची जागा महिला एस सी साठी राहील. दुसरी जी चार नंबरची महिला कोणीही उभा राहू शकेल अशासाठी राहील.
आता आपण मागासवर्गीय प्रवर्गासाठी ज्या सहा जागा आहे त्याची प्रभाग निश्चिती करणार आहे. त्या प्रभाग निश्चितीसाठी आपल्याला तीन आणि चार प्रभाग सोडून आपल्याला उर्वरित ज्या नऊ चिठ्ठ्या आहेत त्या आपण या बॉक्समध्ये टाकणार आणि त्या नऊ चिठ्ठ्यांपैकी सहा चिठ्ठ्या उचलणार, म्हणजे त्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी ते वॉर्ड रिझर्व्ह राहतील. पुरुष नाही, अजून परत महिला पुरुष नंतर निश्चित होणार आहे. क्लिअर आहे का? आता फक्त मागास प्रवर्ग प्रवर्गासाठीच्या जागा निश्चित होतील, नंतर त्यातल्या सहा पैकी तीन महिलाच्या निश्चित होतील. हा, आता आपण एक एक चिठ्ठी दाखवतोय, त्या चिठ्ठ्यानुसार आपल्याकडं ओबीसीची अधिकृत लोकसंख्या अवेलेबल नाहीये, त्यामुळे आपणाला हे सोडतीद्वारेच काढायचं आहे.
आता तीन आणि चार प्रभाग सोडून उरलेले सगळे.
हा, तीन आणि चार सोडून नऊ चिठ्ठ्या पडतील, त्यातल्या सहा काढणार आहोत.
हा, आता जेवढे आहेत त्याच्यामधले सहा, अकरा होते टोटल, त्याच्यामध्ये तीन आणि चार गेले.
सात नंबर, बारीक, नऊ नंबर, दहा नंबर, अशा अशा प्रकारे आपण आता तीन आणि चार प्रभाग सोडून उर्वरित नऊ प्रभागाच्या चिठ्ठ्या ह्याच्यात टाकलेल्या आहेत. आपण विद्यार्थ्याकडून सहा चिठ्ठ्या काढणार. ते सहा प्रभाग हे ओबीसी साठी म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी निश्चित राहतील. मला हे एक एक चिठ्ठी टाकली काढली की आपण परत रोल करू.
चरण नितीन सूर्यवंशी.
एक चिठ्ठी घे. प्रभाग नंबर आठ. हॅलो, दुसरी चिठ्ठी काढलेली आहे दोन. प्रभाग नंबर दोन. महिलांच्या वेळेस त्याला बोलू. अजून एक काढ. तिकडेच बघ, पुढं बघ, पुढं. प्रभाग नंबर एक. आतापर्यंत तीन झालेले आहेत प्रभाग निश्चित. अजून तीन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. बाळा काढ चिठ्ठी. प्रभाग नंबर दहा. बाळा हे काढ.
प्रभाग नंबर अकरा. आता पाच झालेले आहे. शेवटची चिठ्ठी आपण मागासवर्गीय प्रवर्गासाठी काढतो. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी शेवटची चिठ्ठी काढतो. पाच झालेले आहेत. प्रभाग नंबर नऊ.
एस सी महिला प्रभाग क्रमांक तीन आपण डिसाईड केला आहे. प्रभाग क्रमांक चार एस सी सर्वसाधारण. आता ओबीसी आपण काढलेले आहेत प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरा. आता या सहा ज्या चिठ्ठ्या काढलेल्या आहेत याच्यामध्ये आपल्याला पन्नास टक्के आरक्षण महिला म्हणजे महिलांच्या आता आपल्याला तीन चिठ्ठ्या काढाव्या लागतील. याच्यामध्ये महिला रिझर्वेशन, ओबीसी महिला.
आता ह्या बॉक्समध्ये ज्या उर्वरित तीन चिठ्ठ्या आहेत त्या आपण बाजूला ठेवतोय आणि ज्या सहा चिठ्ठ्या होत्या त्या परत रोल करून आपण ह्याच्यात टाकणार आणि यातल्या तीन जागा महिलांसाठी ओपन करणार. बाजूला ठेवा. आता हे रोल करून एक एक टाक. एक नंबर. आता आपण नागरिकांचा मागास प्रवर्गामधील सहा जागेपैकी पन्नास टक्क्यानुसार महिलांच्या तीन जागा निश्चित करत आहे. समजले का सगळ्यांना? या दृष्टीनं प्रभाग नंबर एक मधील एक जागा ओबीसी महिला, प्रभाग नंबर दोन मधील पहिली जागा ओबीसी महिला, प्रभाग नंबर तीन मधील एक जागा एस सी महिला, प्रभाग चार मधील एक जागा एस सी सर्वसाधारण, प्रभाग नंबर आठ मधील एक जागा ओबीसी सर्वसाधारण, नऊ मधील एक जागा ओबीसी सर्वसाधारण, दहा मधील एक जागा ओबीसी सर्वसाधारण आणि अकरा मधील एक जागा ओबीसी महिला. आता ज्या प्रभागामध्ये महिलेचं आरक्षण गेलेलं आहे त्यातील दुसरी जागा ही सर्वसाधारणला राहील.
आलं लक्षात? आता म्हणजे प्रभाग नंबर एक अ मधील जागा महिलेला गेलेली आहे, तर ती जागा सर्वसाधारणला राहील. आलं लक्षात? सर्वसाधारण पुरुष किंवा महिला कोणीही.
आता ऐका ऐका,
महिलांच्या आता फक्त आपण सात जागा, चार जागा निश्चित झाल्या, ओबीसी पैकी तीन आणि एस सी साठीची एक, अशा चार जागा निश्चित झाल्या आहेत. अजून आपल्याला सात जागा निश्चित करायच्या आहेत. आता त्या जागा सात जागा कुठल्या प्रभागातून करायच्या, तर ज्या प्रभागामध्ये ऑलरेडी महिलांचं आरक्षण पडलेलं नाही अशा प्रभागाची निश्चिती करायची. आता त्याच्यात एक नंबरचा प्रभाग गेलेला आहे, कारण ऑलरेडी एक जागा महिलाला गेली, तिथं सर्वसाधारण द्या एकला, सगळेच पुरुष महिला कोणी उभा राहू शकतं त्या जागेला. आ? सात कुठं राहिल्यात? आत्ताशी चार जागा निश्चित झाल्या.
आता हे जे ओबीसी आणि एस सी चं आरक्षण झालेलं आहे, आता उरलेल्या पंधरा जागा आहेत.
पहिल्या प्रत्येकी एक एक जागा, एक एक जागा आता महिलाला देत जातोय आपण पहिली.
नाही, त्यांचं काय म्हणणे, सात नंबर प्रभाग आहे ना, त्याचं काहीच आलं नाही अजून.
नाही नाही ऐक, थांबा. हा,
ते सर्वसाधारण मध्ये गेलेलं आहे. मग त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि पुरुष याच्यामधलं डिसाईड होईल. येस, महिला किंवा पुरुष.
प्रभागात आरक्षण निश्चित झालंय त्या सोडून उर्वरित पहिली जागा ही महिलेला जाईल. आता पहिल्या प्रभागामध्ये ओबीसी महिला गेली, दुसरी जागा सर्वसाधारण राहील. दुसऱ्या प्रभागामध्ये पहिली जागा ओबीसी महिलेला गेलेली आहे, दुसरी जागा सर्वसाधारण. आता तिथं एस सी महिलेला गेली, तिसरी जागा दुसरी जागा सर्वसाधारणला जाईल, कारण एक महिलाची ऑक्युपाय झाली त्या प्रभागात. आता चौथ्या प्रभागामध्ये एक जागा एस सी सर्वसाधारण राहील, तर तिथली दुसरी जागा महिलेला जाईल, ती सर्वसाधारण महिला म्हणजे ओपन महिला.
बरोबर. आता पाच मधली पहिली जागा ही महिलेला, एक जागा पन्नास टक्केनुसार महिलेला, दुसरी जागा ही सर्वसाधारण, म्हणजे सर्वसाधारण म्हणजे पुरुष किंवा महिला कोणीही उभारू शकतो. सहा मध्ये पहिली जागा सर्वसाधारण महिलेला गेली, दुसरी जागा सर्वसाधारणला राहील. आता सात अ मध्ये एक पहिली जागा सर्वसाधारण महिलेला गेली, दुसरी जागा सर्वसाधारणला राहील. आता आठ मधली पहिली जागा ओबीसी सर्वसाधारणला गेली तर दुसरी जागा ही महिलेला जाणार, फक्त सर्वसाधारण महिला. नऊ मधली एक जागा अजून महिलेसाठी रिझर्व्ह आहे, ती जाणार सर्वसाधारण महिलेला. एक जागा ओबीसी सर्वसाधारणला गेलेली आहे. दहा मधील पहिली जागा हे ओबीसी सर्वसाधारण, दुसरी जागा महिलेला जाणार सर्वसाधारणच्या. आणि अकरा मध्ये ओबीसी महिलेला गेलेली आहे, दुसरी जागा ही सर्वसाधारण राहील. आता लक्षात आलंय का? सर्वसाधारण महिलेच्या सात जागा तुम्हाला प्रभाग नंबर चार ब सर्वसाधारण महिला, प्रभाग नंबर पाच अ ची जागा सर्वसाधारण महिला, सहा अ सर्वसाधारण महिला, सात अ सर्वसाधारण महिला, आठ ब सर्वसाधारण महिला, नऊ ब सर्वसाधारण महिला, दहा ब सर्वसाधारण महिला, अशा ह्या सात जागा निश्चित झालेल्या आहेत आणि उर्वरित जागा ह्या सर्वसाधारणला गेलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गातील अनुसूचित जाती प्रभाग, परत ओबीसी प्रभाग आणि त्यानुसार अनुसूचित जातीतील महिला जागा आणि ओबीसी प्रवर्गातील महिला जागा आणि सर्वसाधारण महिला जागा ह्या निश्चित केलेल्या आहेत. तरी मॅडम
म्हणजे अकरा जागा हे आरक्षित महिलांसाठी आरक्षित आहेत, तसं आपण काढलेले आहेत चिठ्ठ्या आणि आरक्षण झालेलं आहे आपलं कम्प्लीट. तर याच्याही पेक्षा कोणाला काही हरकती वगैरे असतील तर त्या त्यांनी लेखी स्वरूपात द्याव्यात. सर्वांना समजलेलं आहे पूर्ण? ठीक आहे आपल्याला. पण मला असं वाटतं सगळ्यांच्या शंकांचं निरसन झालेलं असेल. चहा सांगितलेला आहे, चहा घेऊन जा सगळ्यांनी.